हॅलो, हाय, नमस्ते. मी हा हा देवानी स्वागत करते तुमचं आजच्या आपल्या नवीन पॉडकास्टमध्ये, ज्याचं नाव आहे इंडियन मॉमिन. हा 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 हा. ॲक्च्युली ना मी म्हणलं आज करते मी व्लॉग, कारण का मग आज माझा थोडासा मूड झाला, नाहीतर माझा मूड नसेल तर मी करणार नाही. कोणी मला जबरदस्ती करू शकत नाही. आणि हे पहिलेही असंच होतं आणि आताही मी असंच करणार. जेव्हा मला वाटेल, मला इच्छा होईल, मला मूड असेल, कारण सगळेच दिवस काही सारखे नसतात. तर मला जेव्हा वाटेल तेव्हा मी करणार आहे. तुम्ही मला उगाचच जबरदस्ती करू नका. हे शेटन पण मला अजिबात कधी जबरदस्ती करत नाहीत, कारण मी थकते, मला खूप थकायला होतं आणि मला इतरांसारखं नाही जमत, which is a fact. आणि तो तुम्ही जितका लवकर समजून घ्याल तितकं जास्त चांगलं आहे. आणि प्लीज अशा कॉमेंट करत जाऊ नका, कारण त्याच्याने काही फायदा होणार नाही आहे. समजलं का? कचा कचा काकू, कचा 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 भांडते भांडखोर कुठची या शी यार. या लोक, हे लोक आहेत ना, कुठेही गेले, कितीही चांगल्या ठिकाणी गेले ना, तरी पण यांची लेवल ते नळावर भांडणाऱ्या बायका त्यां त्यांच्यापेक्षा पण खालची आहे. म्हणजे किती ते ना भांडायचं आणि नुसतं कसं ते कचा कचा आणि कसं ते उलट उत्तरं द्यायचं. मग ती किल्पा म्हणा नाही तर हिला म्हणा, सगळ्या एका माळेचे मणी. एनिवेज, आपण आपला इंट्रो देऊया. नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. मला काय म्हणायचं आहे माहिती आहे की जर बाबा तुम्हाला नाही शक्य आहे किंवा तुमचा हा ॲटिट्यूड आहे तर तुम्ही आधीच क्लिअर करा ना. मग आवडले असेल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करा, शेअर करा. उद्या भेटते मी, तुम्ही तुमची काळजी घ्या. आपण सोमवार ते शुक्रवार रोज सकाळी साडे दहा वाजता भेटूया. हे सगळं कशाला बोलायचं ना, मग फॉल्स प्रॉमिसेस नाही द्यायचे, बोलायचंच नाही. मग ते तरी कशाला मागते ग? भिका मागायला पहिला नंबर. हे करा ते करा, आवडलं असेल तर नाही आवडत जा, चल फुट. म्हणजे आधी हे असं म्हणायचं, असं सांगायचं, मी म्हणलं मी म्हणलं, ग काय म्हणू नकोस तू, म्हणलं म्हणलं वाली, मी म्हणते आता गपचूप ऐक. त्या शेटनने ना हिला बरोबर पहिल्यापासून जर लायकीत ठेवली असती ना तर सारखं हिचं ते मी म्हणलं मी म्हणलं चाललं नसतं. नुसतं ही घरात हिचं म्हणण्याला मान आहे, ही नुसती घरामध्ये म्हणणं म्हणणं करत असते म्हणून दुनियाला पण सारखी म्हणून दाखवत असते. गप्पा बस, ते तो चालवून घेत असेल, इथे नाही चालवून घेणार आम्ही. आम्ही कोणाचं काय म्हणलं बिणलं ऐकत नाही, आम्हीच म्हणतो इकडे, इधर अपना ही चलेगा. तर मी काय म्हणते मंडळी की जर आपल्याला शक्य नाही आहे तर मग आधी असं उगाचच काहीतरी बोलू नये ना. पाहायला विसरू नका रोज सोमवार ते शुक्रवार सकाळी साडे दहा वाजता असं बोलू नये. आणि बाबा जर बाबा म्हणजे ती लाईन तरी स्किप कर, तू क्रॉप कर, बोलत जाऊ नकोस. जर तू असं आता काहीतरी चेंज केलं आहे स्वतःचा ॲटिट्यूड तर, आणि ना स्वतःचा ॲटिट्यूड आहे ना तो स्वतःच्या खिशात घालून ठेवायचा. सगळं समजतं, कोणी भाव देत नाही तिकडे, कोण इथे बघायला पण येत नाही काय ते फालतू. मग मध्ये मध्ये ना उगाचच काही गोष्टी कॅ एनकॅश करायला जाते, सेन्सिटिव्ह इश्यूज ना काही ना काहीतरी मॅनिप्युलेट करून त्याचं टा टायटल थंबनेल देऊन लोकांना उल्लू बनवते आणि मग व्ह्यूजची भीक मागते.
इतका दम आहे ना तर नॉर्मल का नाही video चालत तुझे? हां, वीस हजार पंचवीस हजारच्या पुढे सरकत नाही. आता किल्पापेक्षा बरे आहेत पण तरी पण सरकत नाही. आणि उगाचच मग काय ना काहीतरी आता ते आगीचं झालं तर आता हिला माहिती आहे आता ते संपलं, आता त्याला फुल स्टॉप दिला मी, झालं आता सगळं व्यवस्थित सांगून. मग आता काय नवीन, मग आता ते काढलं. कमेंट करणारे पण विचारतात, एक एक विषय देतात. रे तुम्हाला काय आहे की नाही दुसरं, ज्या ज्या सोर्सेसकडनं तुम्हाला लेजिटिमेट माहिती मिळू शकते अशा सोर्सेसना फॉलो करा ना. न्यूज चॅनलला फॉलो करा, तिथल्या न्यूज फॉलो करा, काय चाललं आहे ट्विटरवर बघा, तिकडे चेक करा, तिथे सगळं तुम्हाला डिटेलमध्ये कुठल्या देशाचे लोकं आहेत, किती लोकं आहेत, काय चालू आहे, कोणाला बाहेर काढणार आहे, सगळी माहिती तुम्हाला इत्तमभूत माहिती मिळेल. ही आहे का ह्यांचं डोकं आहे का? आज ती दुसरी एक हिरोईन काहीतरी रिटर्न तिकीटचं घेऊन आले, ते तर पहिल्यापासूनच आहे. काय नवीन सांगते, काय नवीन दिवे लावले हिने सांगून, काय मोठं नवीन, म्हणजे नेहमीच शिळ्या बातम्या हे लोक नव्याने छापतात आपल्या सोयीनुसार आणि लोक पण हो असं आहे, हो तसं आहे, ह्या विषयावर बोल ना, त्या विषयावर बोल ना, ह्याबद्दल सांग ना, त्याबद्दल सांग ना. हे कोण मोठे तज्ज्ञ आहेत का ह्या त्या विषयावरती सांगायला? ह्यांची धन करून देतात ते. आणि हे असे माज दाखवून इतकं टोमणे वगैरे मारून नंतर यांना शेवटी व्हिडिओच्या शेवटी परत भीक मागायला लाज पण नाही वाटत की बाबा आवडला असेल तर भाई तू लोकांची इज्जत काढली, त्यांना उलटसुलट बोलले आणि त्यांना म्हणते आवडलं असेल तर लाईक करा. इज्जत काढलेली कोणाला आवडेल? आणि कोण लोक आहेत म्हणजे ज्यांनी या त्या व्हिडिओला लाईक केलं किंवा ज्यांनी छान आणि वगैरे अशा कॉमेंट्स केल्या ना, ते धन्य आहेत, खरंच धन्य. कुठले म्हणजे गिरपडे लोक असतील ना, लेवलच नाही आहे ज्यांची, एकदम चाटू मिंधे आणि आयुष्यात कधीच काही न करू शकणारे, मला वाटतं एकदम युजलेस लोकं असतील, त्या ज्यांना काहीच कळत नसेल ते लोकच अशा व्हिडिओजना लाईक करतील आणि त्याच्याखाली चांगल्या चांगल्या कॉमेंट करतील. बाप रे, हॉरेबल, किती माज तो, किती बाप रे बाप. हिला असं वाटतं की माझ्यासारखं बाई कोणच नाही, मला बघितल्याशिवाय तर लोकं एकदम मरायला टेकली तिकडे. ही आता लोकांना सांगणार माझी मर्जी, मला पाहिजे तेव्हा. अगं बाई तुझी मर्जी, तुला करायचं तर कर, नाही केलंस ना तर बंद पण कर, काही कोणाला फरक पडत नाही आहे. जन पळभर म्हणतील हाय हाय, तू जाता राहील काय काय, कोणाला काही फरक पडत नाही. हे तर व्लॉग्स आहे, इथे माणसाचं काय कोणाला पडलेली नाही. ह्यांना मोठा व्लॉग्सवरून खूप मोठा माज आलाय. त्याला माझा आवाज नोटीस केला, सकाळी थोडा असा होता आणि आता थोडा हेवी झाल्यासारखं वाटतोय, वाटतोय ना हेवी झाल्यासारखं. अरे सगळ्यांना काय तू शेटनसारखे समजले का बाबा, तुला नोटीस करत बसायला, तुझा आवाज आणि तुझा चेहरा आणि तुझं काय आणि कुठे कुठे. भाई तो नोटीस करत नाही म्हणून बाकीच्यांकडनं अपेक्षा ठेवतेस की काय? किती ते डिवचण्याचे हावभाव आणि किती ते असं कुत्सित असं चेहऱ्यावरती ती स्माईल, कुचकेपणाचा कळस आहे कळस. जेव्हा ती म्हणत होती ना सास बहू सिरियल नाही आहे ही, सास बहू सी, अरे ती सास बहू सिरियलपेक्षा पण वर्स्ट आहे तुझं नाटक.
काय बघायचं आहे मला? मला कळतच नाही लोकांना काय इंटरेस्ट असतो. म्हणजे एक फॅमिली आहे, एक आई वडील आणि मुलं, आणि जे जिची ज्या घरातल्या फॅमिलीमधली आई गुड फॉर नथिंग आहे, काहीच करत नाही, काही काही टॅलेंट नाही आहे, काही नाही आहे. ज्या ज्या व्यक्तीपेक्षा कितीतरी आपण टॅलेंटेड आहोत, आपण करतो आपल्या घरामध्ये, आपली रोजमर्राची जिंदगी ह्यांच्यापेक्षा खूप धावपळीची आहे किंवा खूप चॅलेंजिंग आहे. आपण ॲक्च्युली खूप हर्डल्स पार करून एक छान आणि बेटर लाईफ जगण्याचा प्रयत्न करतो आहे. वेरॅज ह्या लोकांना, ह्या अशा मूर्ख बायकांना, लिटरली युजलेस बायकांना, काहीही ज्यांचं कर्तृत्व नाही आहे की काय काहीच म्हणजे नाही आहे, घरातली कामं पण कंटाळत करतात, त्याच्यात पण सतरांदा आजारी पडतात आणि घरी राहून पण मुलांना डे केअरमध्ये ठेवणाऱ्या ह्या अशा बिनकामाच्या कचकड्याच्या बाहुल्यांना बघण्यामध्ये लोकांना काय इंटरेस्ट असतो? तुमची मुलं नाही आहेत का घरी? किंवा तुमच्या घरात दुसरी तुमच्या भावंडांची, तुमच्या काकाची, मामाची किंवा कोणाची असं नातेवाईकांची ती ती मुलं नाही आहेत का? त्यांना बघा, त्यांची फॅमिली बघा, आपल्या फॅमिलीबरोबर कनेक्ट करा. ह्यांना काय बघायचं आहे? म्हणजे हां ठीक आहे, काहीतरी वेगळं दाखवत आहेत, काहीतरी असं आपल्याला छान माहितीपूर्ण व्हिडिओज बनवत आहेत किंवा काहीतरी लाईफस्टाईलमध्ये काहीतरी प्रोडक्टिव्ह देत आहेत आपल्याला, काहीतरी युजफुल इन्फॉर्मेशन मिळते तर बघण्यात पॉईंट आहे. बट अदरवाईज ह्यांना बघण्याचा काय हेतू असेल लोकांचा, मला आजवर समजलेला नाही आहे. परवाच मला नवरा कुठेतरी एक म्हणजे त्याने मला कुठे त्याने विचार कुठेतरी बघितला होता आणि त्याने मला तो कन्वे केला, त्याने मला सांगितलं की अशा गोष्टी विचाराव्यात किंवा अशा गोष्टींकडे लक्ष द्यावं ज्या गोष्टी खरंच काहीतरी आपल्याला उपयोगी आहेत किंवा ज्या ज्याच्याने आपल्याला फरक पडतो, खरंच आपल्या आपल्या म्हणजे चांगला वाईट काही आपल्या आयुष्यावर परिणाम होणार असेल तरच त्या पाहाव्यात. अदरवाईज अननेसेसरी कुठल्या गोष्टीमध्ये आपण जास्त इन्वॉल्व होऊ नये, जास्त त्याचा विचार करू नये, जास्त विचारायला जाऊ नये, जास्त माहिती घ्यायला जाऊ नये अशा गोष्टींची. कारण जर कुठला प्रश्न विचारून किंवा कुठल्या प्रश्नाचं उत्तर माहिती करून आपल्या आयुष्यामध्ये त्याचा फारसा काही फरकच पडणार नसेल तर उगाचच बिनकामाचे असे प्रश्न किंवा बिनकामाची अशी इन्फॉर्मेशन गॅदर करायला जाऊ नये. सो इन अ वे मला ते कुठेतरी पटलं आणि I hope तुम्हाला पण कळलं असेल मला काय म्हणायचं आहे किंवा त्याला काय म्हणायचं होतं. कारण असंच आम्ही कुठेतरी गेलेलो आणि जी प्लेस थोडे दिवस बंद होती आणि परत ती रिओपन झाली, तर मी त्याला म्हणाले की विचार ना त्यांना का बंद होतं म्हणून. तर तो बोलला काय करायचं आहे विचारून, आता चालू आहे ना, एन्जॉय कर, उगाचच तू काय तुला काय फरक पडणार आहे का का बंद होतं ते नॉलेज घेऊन तुझ्या ज्ञानात काही भर पडणार आहे ना, आहे ना, सोडून दे. सिमिलरली मला असं वाटतं की ह्यांचं आयुष्य बघून काय लोकांच्या क कसली काय काय त्यांना इन्फॉर्मेशन मिळते किंवा काय अशी ज्ञानात त्यांच्या भर पडते की ते लोकं एवढ्या इंटरेस्टने यांचे रोजच्या रोज video बघतात आणि रोजच्या रोज त्यांना सांगतात पण की टाका video आणि आम्हाला आवडतात आणि असं तसं. काय म्हणजे किती फुकट माणसं असतील नाही का? आणि लिटरली यांच्याकडे दाखवायला कंटेंट नाही आहे, लिटरली नाही आहे. म्हणजे उगाचच फक्त आपल्याला खेचायचं आहे, आपल्याला कमाई करून घ्यायची आहे म्हणून ते व्हिडिओज बनवत आहेत. त्यांना तुमच्याशी काही घेणं देणं नाही आहे. त्यांच्यासाठी तर तुम्ही मस्त चांगले ब-, बकरे सापडलेले आहात की तुम्ही बघताय त्यांचे video रोजच्या रोज, काही टाकलं तरी बघताय. आता उदाहरणार्थ आजचंच एक्झाम्पल घ्या. आज मला तर जायचं आहे बाहेर, मी आता काहीतरी आज छान रेसिपी बनवणार आहे आणि ती रेसिपी आहे मिसळ पाव. मिसळ पाव म्हणजे मला वाटतं हिच्या स्वतःच्या चॅनलवरती जर आपण शोधलं ना, जे की आपल्याकडे एवढा वेळ नाही आणि कुठे तरी शोधत बसणार, पण सहज विचार पण केला ना, ज्या लोकांनी रेग्युलरली फॉलो केलं आहे त्यांना पटकन आ-, हे कळेल की किती वेळेला या बाईने मिसळ बनवली आहे. आणि रेसिपी काय दाखवणार आहे तू, रेसिपी मिसळ आणि पाव. ते पाव पण आत्ता मला वाटतं एक चार महिन्यापूर्वी पाव दाखवले होते हिने, त्याच्यामध्ये थोडे ते गणले होते, फसले होते, आता परत केले हिने. म्हणजे काय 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 नाही तर उगाच काहीही दाखवत बसायचं. मग तर मी म्हणते बाई तू खरंच ते बंद कर, ते खरंच तू जे म्हणतेस ना की रोज सकाळी सोमवार ते शुक्रवार नको, जेव्हा माझ्याकडे खरंच चांगलं काहीतरी दाखवण्यासारखं असेल ना तर. आणि खरंच लोकांनी पण ह्या गोष्टीचा विचार करा, हे असलं काहीतरी बघण्यापेक्षा काहीतरी दुसरे बघा ना, दुसरे पण आहेत, इथे काही कमी नाही आहे डेली व्लॉगर्सची, त्यांचं बघा, कधीतरी त्यांना चान्स द्या. नुसतं ह्यांचंच बघत काहीही बघायचं आणि मग तू का नाही टाकला, तू का नाही टाकला असं वेडा होण्यापेक्षा आणि असं फालतू कंटेंट कन्झ्युम करण्यापेक्षा नाही टाकला तर बरं आहे, म्हणजे ते खरंच एक चांगली गोष्ट आहे असं समजा. आता आता नाही टाकणार ती बघा, आता आता थोडे तीन चार दिवस मला वाटतं आजारी बिजारी पडेल, आता तर तिची सुट्टीच आहे म्हणा उद्यापासून, बघूया आता किती कंटिन्युटीमध्ये टाकते. कारण आता मागचा video जो, अ, केला ना तिने पुन्हा एकदा, अ, डिपोर्टेशनचा क्लिकबेट video, तर तो पण एकदम चांगला गेलेला आहे आणि ती आता हे समजून गेलेली आहे की काय केल्यावर आपल्याला छान व्ह्यूज येतात आणि मग आपण चार video ची कमाई कशी एकाच व्हिडिओत करू शकतो. सो आता ती तिची एक हॅबिट होऊन गेलेली आहे आणि ती अशासारख्याच मंद भक्तांमुळे झालेली आहे की ज्यांना कळतच नाही. आणि ह्या लोकांचा ना एक, अ, विशेष एक स्टाईल आहे ह्यांची की काहीतरी क्लिकबेट द्यायचं आणि त्याच्यावरती आहे ना, अ, क्वेश्चन मार्क टाकायचा आणि कोणी क्वेश्चन केला की तो क्वेश्चन मार्क सांगायचा. प्रत्येक वेळेला म्हणायचं तुम्हाला दिसत नाही का तिथे क्वेश्चन मार्क आहे. पण मी काय म्हणते की ते दिसतं नाही दिसतंय ती तर वेगळीच गोष्ट आहे. मला एकच म्हणायचं आहे की हे ज्या गोष्टी ही जी बोलते ना ते खरंच कधीतरी ना म्हणजे असं सत्यात उतरलं ना, त्याची थोडी झळ सोसावी लागली ना की मग तिला ते क्वेश्चन मार्क कळेल की किती असं लोकांना ना तोत्या बनवलं आणि कसं ते आपल्या अंगाशी आलं. ते क्वेश्चन मार्क पण ते वास्तू तथास्तू म्हणते ना तसं हिच्या बाबतीत तथास्तू झालं ना की कळेल की कसं लोकांना येडा बनवायचं असतं. मग टाकत बस क्वेश्चन मार्क.
मग लोकं तुला क्वेश्चन करणंच सोडून दे देतील, स्वतःच येशील उत्तर देत. खरंच या बाईच्या बाबतीत आहे ना ही गोष्ट अशी घडली पाहिजे. जसं लास्ट टाइम म्हणत होती ना, फायनली फायनली आम्हाला इव्हॅक्युएशन नोटीस आली, फायनली आली. अरे मंद बाई, म्हणजे कोण खुश होतं आणि कोण असं स्टेटमेंट देतं की फायनली आली. तसंच फायनली तुम्हाला ते जे क्वेश्चन मार्क तू टाकलाय ना, आमचा पण नंबर लागणार का? तर लागला ना नंबर की मग असंच म्हण फायनली फायनली आमचा नंबर लागला, मस्त मज्जा येईल ना मंडळी. नाही काय आहे ना, आता लोकं म्हणतील की हा किती हाव इन्सेन्सिटिव्ह आणि ही बाई अशी असं कसं कोणाला म्हणू शकते. पण नाही, जो माणूस लोकांचा लोकांना लिटरली म्हणजे ज्यांच्याकडनं आपल्याला मिळतंय की जे खरंच आपली काळजी करतात, जे आपल्याला काळजीपोटी काही विचारतात, त्यांना आपल्या अतिशहाणपणाचा आव आणून त्यांना असं खिजवून त्यांना चिडवून असं ते कुत्सित मनोवृत्तीचं ह हास्य चेहऱ्यावर आणून जी व्यक्ती हे असे उद्योग करू शकते त्या व्यक्तीच्या बाबतीत मला हे म्हणायला अजिबात काही वाटत नाही, अजिबात लाज वाटत नाही, अजिबात मनाला माझ्या वाईट वाटत नाही. जो माणूस दुसऱ्यांना तोत्या समजतो ना त्याचा तोत्या एक दिवशी कटलाच पाहिजे. सिरियसली मला ना असं कधी कधी वाटतं की काही पुरुष किती चांगले असतात. फॉर एक्झाम्पल आता शेटनचं म्हणायला गेलं तर Chetan really he is a good guy आणि डिझर्विंग आहे आणि तो खरंच जे काही आहे तो स्वबळावर तिथे आहे. आणि एक त्याच्या जॉबमध्ये वगैरे पण मला काही जणांकडनं कळलं आहे की he is having a good profile आणि he is a good guy आणि का कामामध्ये वगैरे पण त्याचा एक रेकॉर्ड चांगला आहे. बट सॉरी टू से, म्हणजे ह्या बायका असतात ना, ह्या बायका एक नंबर पनोती असतात आणि एक नंबरच्या आपण म्हणतो ना नष्टर बायका आहेत, ज्यांच्या तोंडातनं कधीच काही चांगलं मि निघत नाही. एखादी गोष्ट त्यालाच त्या गोष्टीचं महत्त्व असतं जी ज्याने ती मेहनतीने मिळवलेली असते. आता ह्या हे लोकं कितीही म्हणाले, ह्या बायका कितीही म्हणाल्या की नाही आमचं पण सॅक्रिफाईस, आम्ही हे आमचं तसं, आम्ही इतकं हे केलं, खस्ता काढल्या, पण काही नाही ना. काय काय खस्ता म्हणजे अशा खस्ता तर आम्ही असं खस्ता कचोरीसारख्या खुशी खुशीने खाऊ, काय म्हणता मंडळी. सो त्यामुळे ह्यांच्या खस्ता काय फक्त अशाच आहेत खस्ता कचोरीसारख्या खुसखुशीत, त्या त्याचं काही कोणाला देणं घेणं नाही आहे. पण जेन्युइनली यांच्या हजबंड्सनी जे काही मेहनत घेतलेली आहे आणि त्यावर ह्या बायका असं भाष्य करतात की आमचा नंबर लागला का आणि मग फायनली नोटीस आली वगैरे, तर हे फक्त आयतं मिळालं आहे ना म्हणून ह्यांची जीभ उचलली जाते. स्वतःची घासली असती ना तर इतकं बोलणं सोपं नसलं असतं. क्वेश्चन मार्क देताना पण ते स्टेटमेंट दहा वेळा विचारात घेतलं असतं. पण खरंच म्हणजे त्या नवऱ्याचा विचार करून असं वाटतं की नाही, हा माझं बोलणं बरोबर नाही आहे, कारण का त्याने पण ह्या बायकांना अद्दल घडली पाहिजे, काहीतरी असं झालं पाहिजे की ह्यांचा ना नंबर लागला पाहिजे, निक्कल ऑडियन बोलला पाहिजे ट्रम्प.
लक्ष्मी नेहमी तथास्तू म्हणत असते, वास्तू तथास्तू म्हणत असते. त्या जेव्हा चांगलाच विचार करा, चांगल्याच गोष्टी करा. छोट्याशा गोष्टी, निगेटिव्ह गोष्टीतनं जास्त व्ह्यूज येतात किंवा आपण असं लोकांना चुकीचं काहीतरी मिसलिडिंग गोष्टी दाखवून आपण एक वेळ जास्त व्ह्यूज कमवू शकतो. पण खरंच ते जर अंगाशी आलं ना तर मग तुम्हीच विचार करा की एक लाख व्ह्यूज आणि त्याच्याने तुम्हाला जे काही डॉलर्स जनरेट होणार आहेत ते जास्त महत्त्वाचे आहेत की आपलं लाँग टर्म आपल्या लक्ष्मीचं आपल्यावर वरदहस्त असणं किंवा वास्तूचं आपल्याला तथास्तू म्हणणं हे जास्त भाग्यशाली आहे. काय तुमच्यासाठी बेनिफिशियल आहे ह्याचा विचार करा आणि नंतर ह्या अशा गोष्टी करा. आणि खरंच म्हणजे मी लास्ट टाईम पण म्हणालेले, आत्ताही म्हणते की दुसऱ्यांच्या मजबुरीवर, दुसऱ्यांच्या दुःखावर, दुसऱ्यांच्या त्रासावर हसून आपण जस्ट because आपल्याला त्याचं झळ लागलेली नाही म्हणून आपण त्याच्यावर कमेंट करणं, आपण त्याच्यावर हसणं, आपण त्याच्यावरती लोकांना खिजवणं हे चांगलं नाही आहे. आणि अशा खिजवण्यातून आलेला जो पैसा आहे ना तो डेफिनेटली फार काळ टिकणारा नाही आहे आणि लाभणारा नाही आहे. सो मला तेच म्हणूनच वाटतं, कदाचित म्हणूनच ही सतत आजारी असते, अजिबात खुश नसते. म्हणजे एक असतं ना, एक आपल्या चेहऱ्यावर तेज असतं, आपल्या चेहऱ्यावर एक खुशी असते, आपल्या चेह एक माणूस असा आतून खूप खुश असला ना की एक वेगळीच चकाकी असते चेहऱ्यावरती. ती अजिबात हिच्या चेहऱ्यावर नाही आहे. नुसतं मेकअप थापून बसलं म्हणून होत नाही. त्या मेकअपच्या आड पण तुम्ही लिटरली रीड करू शकता की ही बाई किती कुचक्या ह्याची असल्यामुळे लिटरली तिच्या चेहऱ्यावर ते झळकतं. ती कधीच खुश नसते, नेहमी सदानकदा थकलेली असते आणि अजिबात पॉ पॉझिटिव्ह वाईब्स येत नाहीत. काय म्हणजे ते घर सोडलं तर पहिले त्या घरातनं तरी असं वाटायचं, बट आता हिच्या तिथल्या प्रेझेन्समुळे, हिच्या वागण्या बोलण्यातनं मला ना अजिबात ते पॉझिटिव्हिटी जाणवत नाही. कारण पैसा तुम्हाला सगळ्या प्रकारचं सुख देऊ शकतो पण समाधान देईलच असं नाही. आणि ही अशी एक असमाधानी व्यक्ती आहे, हिचं कधी संपतच नाही. म्हणजे हे पाहिजे, ते पाहिजे, असं पाहिजे, तसं पाहिजे, अजून पाहिजे, अजून पाहिजे, अशी ही हावरी आणि खूप इझी मनीच्या मागे लागलेली अशी एक ग्रीडी व्यक्तिमत्व आहे हिचं. एका video मध्ये ही इंजेक्शन द्यायला घेऊन गेलेली तेव्हा पण किती त्या मुलाला काही नव्हतं, तो मेंटली एकदम प्रिपेअर्ड होता आणि he was like chill guy, त्याला काही फरक पडत नव्हता. पण ही सतत उगाचच ओव्हर ॲक्टिंग, आता त्याच्यासमोर बोलू नका, त्याच्यासमोर बोलत नाही. अरे त्याला माहिती आहे, तो म्हणाला मला इंजेक्शन द्यायला घेऊन आले, तरी पण हिची उगाचच नाटकं. आणि काय तर मी कार घेऊन आला तो, तो पण बोलला की because daddy told me to take it.
take it along. कारण त्याला माहिती आहे, म्हणजे खरंच ना वडील म्हणून तो एकदम बेस्ट आहे, त्याला सगळं माहिती आहे how to handle kids आणि काय काय कसं त्यांचं त्यांना रिजवायला किंवा त्यांचं अटेन्शन डायवर्ट करायला काय केलं पाहिजे, त्यांना कसं खुश, त्याला क वेळ लागेल तर तो कंटाळेल, ह्याची काळजी खरं आईने घेतली पाहिजे. पण इथे वडील सगळी ड्युटी निभवत आहेत आणि हिचं आपलं नुसतं कॅमेरा घेऊन उगाचच काहीतरी फालतू प्रश्न विचारणं, फालतू गोष्टींवर फोकस करणं, उगाचच नको ते. आणि हिचा बस चालला असता ना तर तिथे त्याचं रडणं पण हिने कॅप्चर केलं असतं, पण ते समहाव मला वाटतं शेटनने सांगितलं असेल नको म्हणून, तरी पण ती बोललीच की थोडासा रडला, जास्त नाही पण थोडा रडला तो. काय म्हणजे स्वतःच्या मुलांचं रडणं, स्वतःच्या मुलांचं डिस्कम्फर्ट हे दाखवणं या बाईला काय आनंद देतं मला तेच कळत नाही. इतकी म्हणजे इतकी हपापलेली आहे ना ही बाई, काय म्हणजे कुठे थांबावं, काय कॅप्चर करावं हेच तिला कळत नाही. आणि नंतर आम्ही आजारी आहोत आणि स्वतःच्या तोंडानेच स्वतः कबूल केलं की हळदी कुंकू कॅन्सल झालं कारण आमच्या तब्येती ठीक नव्हत्या, सगळ्यांच्या सगळ्यांची तब्येत खराब होती. अरे तब्येत तर आधीच खराब होती मग तुझी, कारण का तुझ्या सांगण्याप्रमाणे तुझी तब्येत जेव्हा ते सगळं काही सो कॉल्ड तुमच्या इथे नोटीस येत होत्या आणि आग लागली, डोंगराला आग लागली, पळा पळा ते प्रकरण झालं, त्याच्यानंतर तुझी स्ट्रेसने तब्येत खराब झाली ना. पण हळदी कुंकू तर तू त्याच्या आदल्या विकेंडला ठेवलं होतंस. मग तेव्हा ते तुमचे गेस्ट येऊन गेले, अमेरिकन पाहुणे, आणि त्याच्यानंतर फिरायला पण गेलीस तू त्यात. पण पण हळदी कुंकवाच्या वेळेला नेमकी तब्येत बिघडलेली होती, कारण ही गोष्ट तर झाली मंगळवार बुधवारची, जेव्हा डोंगराला आग लागली पळा पळा. तू ठेवलेलं हळदी कुंकू विकेंडला, सॅटर्डे संडेला. मग तुझी तब्येत नेमकी खराब कधी झाली आणि तुझं हळदी कुंकू कॅन्सल कधी झालं आणि तू फिरायला कधी गेलीस आणि तब्येत ठीक कधी झाली? कारण का त्या दिवशी पण तू अक्षरशः म्हणजे डॉक्टरकडे जाताना हिचा आयब्रोज बघा, एकदम नॉर्मल, म्हणजे जे तिचे रिअल आयब्रोज आहेत ते तसं आहे तिचा लुक. आणि जेव्हा ती तिथे सोफ्यावर बसून हळदी कुंकू कॅन्सल झालं आणि आपली तब्येत बरी नाही आहे आणि असं ते ते सगळं ज्ञान देत होती, तेव्हा तिचे आयब्रोज बघा अक्षरशः व्यवस्थित पूर्ण मेकअप करून आणि आयब्रो पेन्सिलने फिल करून वगैरे असं छानपैकी एकदम आपला ते कुठल्या तरी ऑस्ट्रेलियन प्लेयरसारखं फासून गालावरती पांढरं पांढरं <laughs> बसलेले आहेत ताई. जर इतकीच खराब असती तब्येत तर कोणाला एवढं मेकअप थापायचं आणि आयब्रोज फिल करायचं हे सगळं करण्याचं कोणाला लक्षात तरी येईल का? किती धूर्त बाई आहे यार ही. आणि त्यानंतर संध्याकाळी सायकलिंगला नेलं आणि ते सगळे धावत होते, सगळे कोण कोणाला असं वाटत नव्हतं कोणाकडे बघून की कोणाला काही तब्येत वगैरे खराब आहे, एक्सेप्ट ही ही धापा टाकत होती. ही कधी पण धापाच टाकत असते, ते तब्येत खराबमुळे नाही, ते तब्येत जास्त <laughs> झाल्यामुळे टाकते. समज रहा ना अंडे, समज रहा ना, हां तेच आहे लफडा. आणि सावलीत तर बघा, that's her actual size. कारण सावलीला फिल्टर लावता येत नाही ना, सावलीत तर जे आहे तसंच दिसतं, लावता आला असतं तर. आणि बाय the way त्या गिम्बलचं काय झालं आहे की काय झालं, गेला?
म्हणजे असं असे ना, एका हाताने येतं तर दुसऱ्या हाताने जातं. तर आता तरी समज आली असेल ना, तर शुभ बोल ग नारी. आणि काय किचन, किचन माझं हे ड्रीम किचन आहे आणि मला ना असं नेहमी वाटायचं प्रत्येक गोष्टीला इमोशनल अँगल उगाचच काहीतरी इमोशनल घुसवायचं. काय ड्रीम आणि कसलं काय, ते ऑलरेडी तसंच होतं आणि त्याच्यामध्ये तुम्ही काही वेगळं केलेलं नाही आहे. ते घर घेतानाच तसं घेतलेलं आहे, थोडंफार डागडुजी केली असेल आणि म्हणे ड्रीम किचन आणि सगळंच उगाचच काहीतरी आम्हाला असं वाटायचं, आम्हाला तसं वाटायचं. तुला कधी काय नाही वाटत ते सांग. आणि ही बायकांना सांगणार ही थकेली बाई की मी I would not recom recommend if you don't have any help किंवा तुम्हाला मेंटेन होण्यासारखं. अगं बाई, जर तुझ्याकडनं मेंटेन होतं ना तर त्या बायकांकडनं नक्कीच होईल ज्या तुला पाहतात. आणि मेन म्हणजे तर त्या गावखेड्यातल्याच असतील, कारण तुझ्याकडनं एवढं फालतूचं ज्ञान अब्झॉर्ब करतायत म्हणजे त्यांची लेवल तर आम्हाला माहितीच आहे, कळूनच चुकली आहे. बट एनिवेज, जर इन जनरल जर तुझ्याकडनं ते होऊ शकतं ना, तुझ्यासारख्या थकेल्या बाईकडनं, तर बाकीच्यांकडनं पण होऊच शकतं. त्याच्यामुळे ते ज्ञान तर तू देऊच नको. आणि काय ते परत आता ते मिसळचं रिपीट आणि ते कैऱ्या, बापरे, हिला काय डोहाळे बिळायला लागले का? कैऱ्या खात असते बघाव तेव्हा, कैरी आणली मी कैरी, आता तुला बरं नव्हतं ना, माझा आवाज बघा, माझा आवाज नोटीस करा. आणि कैऱ्या कसल्या खाते. आणि माहिती आहे आपल्या इथे आता ते वेदर नाही आहे काय, उन्हाळा चालू आहे का बाहेर सुकवायला, आणि काहीतरी अजीब असं निसर्गानेच काहीतरी प्रकोप केल्यासारखं. नंतर इथे ना ऊनच पडत नाही आहे आणि मग आता कशा सुकणार. म्हणजे एक तर तेवढ्या जाड्या जाड्या कापून ठेवल्या, आता बोलली असती कोणासारख्या त्या, समजून जा मंडळी. म्हणजे अजिबात ते काय जरा पातळ तरी कापायच्या, आणि वरून ते सुकत नाही आहे, कशा सुकणार? तू सुकली का नाही ना, मग त्या कैऱ्या कशा सुकणार, तुझ्यासारख्याच त्या. आणि बापरे, कुठलीही गोष्ट खाताना दाखवते, अशी दाखवते आणि असं की बाप बाप एकदम सनी लिओनीच जशी काय, म्हणजे खरंच मला तोच फील येतो असं काय ती कैरी फोडेल आणि आता क कैरी कापलीच आहे तर खाणार नाही असं होऊच शकत नाही. आणि मग ते एकदम क्लोजअप जायचं आणि मग असं तोंडात हळूच अशी ती कैरी टाकायची, कचकन बाईट घ्यायचा आणि असं ते चेहऱ्यावर असे हावभाव आंबट शी, आणि ते आंबट हावभाव देऊन म्हणायचं की गोड आहे, एकदम गोड आहे, काही आंबटच नाही. मग ते हावभाव कशाला देते उगाच, काय काय करते काय ही बाई फालतू. तसंच ते ह्याचं पण मिसळीचं पण ते केली तर आता मी बघते खाऊन फारच छान झाले ना, तिथे होताच तो उभा ठोंब्या, हो भारीच झालेले दिसत आहेत एकदम मस्तच, छानच झाले आहेत, उत्तम एक्सलंट, मस्तच झाले मस्तच झाले, ओके रे बाबा ओके खा ना, मग मस्तच झाले ते. पाव मी दुपारपासनं करत ठेवलेत. मेहनत तर खूप आहे, मग कोणी सांगितलं मेहनत करायला? असल्या फालतू गोष्टीमध्ये ना टाईम वेस्ट करायला मला पर्सनली अजिबात आवडत नाही आणि त्याच्यामुळे ना मला डोक्यातच जातं असं जर कोणी करून आणि नंतर त्याच्यावरती असं क्रिप केलं किंवा जास्त ब्रॅक करण्याचा प्रयत्न केला की हां खूप दुपारपासून मी मेहनत घेतली आणि हे ते. अरे स्वतःच्या पोटासाठी घेतली, स्वतःच्या चोचल्यांसाठी घेतली, स्वतःच्या कंटेंटसाठी घेतली, स्वतःला कमवणार म्हणून डॉलरसाठी घेतली. आमच्यावर उपकार का? आणि वरून एकदम असं तिथेच खात उभी आहे, खाते तिथे एक बाईट घेतला ठीक आहे, मी दाखवते तुम्हाला. हम्म, कसलं भारी झालंय, सॉलिडच एकदमच मस्त भारी आहे एकदम. <coughs> हम्म, झालं. अगं बाई लाडाची ग लाडाची, ठसका लागला. सोड तो कॅमेरा, पडू दे हातातनं, पाणी दे आधी, ठसका लागला ना तुझ्या घारीगोरीला. काय म्हणजे काय कुठल्या लेवलचे निब्बा निब्बी बायको नवरा बायको आहे हे लोक यार. शी, काय त्यांचे ते डायलॉग्स आणि एकदम का काहीतरीच वाटतं मला. आणि मग नंतर मग ते खाल्लं, एक बाईट घेऊन झालं झालं, तिथेच खात उभे तिथे. घ्या ना आता तुम्ही शेटन शेटन घ्या आता. कसली आता तिची काय ऑर्डरची वाट बघतोय की ती परमिशन देणार मग तू खाणार. घ्यायचं ना. काय म्हणजे कसल्या लेवलचे जे नवरे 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 नाही म्हणजे एकच नवरा आहे, नवरा असतो म्हणजे ह्यांचे सगळ्यांचेच, म्हणून ते नवरे म्हणते मी. काय लेवल आहे ह्यांची ती. आणि तिला तर काही धीरच नाही बाई, घे आता जाऊन बस डायनिंग टेबलवर व्यवस्थित, जे तिथेच उभ्या उभ्याच खाणार आहेस का? खायचं पण काय ते हेच नाही. आणि फक्त मला एका गोष्टीसाठी अप्रिशिएट करावं वाटतं, म्हणजे की ते काही गिफ्ट्स आणले आहेत ना व्हॅलेंटाईन आणि त्या फ्रेंडला बर्थडे गिफ्ट वगैरे, ते छान आणले आहेत, ते दाखवले जे काही घेतलं ते, आणि it is very thoughtful. आणि ज्यामध्ये आपली मुलं खुश असतात, आपल्या म्हणजे त्यांच्या फ्रेंड्सना आपण काही घेतो आहे किंवा त्यांना काही घेतो आहे, आणि खरंच त्या मुलांच्या चेहऱ्यावरती जेन्युइन हावभाव दिसतात त्यातनं. So yes, that was good. ते एक छान गोष्ट आहे. ॲटलिस्ट बोंबलीसारखं तरी नाही, ती दाखवतच नाही काय घेतलं, कारण माहितीच आहे, कारण दाखवण्यासारखं नसतंच तिने काही घेतलेलं. एक नंबरची कंजूस मक्खी चूस आहे ती, तर त्याच्यामुळे ती ती ते दाखवतच नाही, पण ॲटलिस्ट ही दाखवते काय घेतलं काय नाही गिफ्ट. आणि छान थॉटफुल गिफ्ट आणि गोष्टी आणि जे पण काही तिने घेतल्या, इवन स्कूलमध्ये पण डिस्ट्रीब्यूट करायला ॲज वेल ॲज त्या फ्रेंडला birthday as a birthday gift, ते दोन्ही गोष्टी छान आणल्या आहेत. सो अगेन मी हेच म्हणेन की मी सगळ्याच गोष्टी असं वाईट वाईटच बोलत नाही, पण मॅक्झिमम ज्या गोष्टी नुक काढण्यासारख्याच असतील तर मग काय करणार ना, मग ते जे आहे त्याच रेशोमध्ये बोलते, पण जे चांगलं आहे ते चांगलं आहे. जसं की आता हे म्हणाली की yeah this this was good, so yes well done. हा हा. आणि अजून एक गोष्ट की बाबा हिला कोणीतरी चांगली ब्राडू सजेस्ट करा यार, नाहीतर त्या फॉर्म्युलाचा तो video तरी पाठवा की कशाच्या आतमध्ये काय घातलं पाहिजे, कुठल्या क्लोथ्सच्या अंडर कुठच्या टाईपच्या ब्राज वापरल्या पाहिजेत. Seriously she needs it badly. ते हले डुले गुलगुले ते व्हिज्युअल अजिबात चांगलं दिसत नाही. It is really looks awful. Anyways, याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडलं असेल. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये विकेंडच्या वारसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye, take care, bye, मसला.